Hello everyone, welcome to Double O Academy. आपल्या सर्वांना माहिती आहे की नागपूर मनपामध्ये एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी वॅकन्सी आलेल्या आहेत. येणाऱ्या एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये या एक्झाम्स कंडक्ट होतील. तर या एक्झामचं प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काही स्टडी टिप्स या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहेत. बघा, स्टडी टिप्स पाहण्याच्या आधी एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे. बॅचचे फीचर्स असे असणार आहेत की तुमचा सिलेबस कम्प्लीट कम्प्लीट केला जाणार आहे, तसेच जे प्री तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स असतील त्या त्याचे अनालिसिस प्रोव्हाइड केलं जाणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक्स आणि नोट्स या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे जर तुम्ही बॅच परचेस केली तर. तसेच तुम्ही व्हिडिओ जे लेक्चरचे आहेत ते कितीही वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड सुविधा देखील प्रोव्हाइड केलेली आहे. मग आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सेलिब्रेट केला जातो. तर अकॅडमीमध्ये जागतिक महिला महिला दिनानिमित्त खास ऑफर आहे. बघा, कोणतीही बॅच तुम्ही सरळ सेवेची परचेस करू शकताय फक्त दोन हजार रुपयांमध्ये आणि व्हॅलिडिटी असणार आहे वन इयर. तुमची जर बॅच रिगार्डिंग काही डाऊट असतील तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघा, एएनएम जीएनएमचे प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की या या एक्झाममध्ये टेक्निकल पोर्शन आणि नॉन टेक पोर्शन असे दोन टाईप असतात. बघा, त्यामध्ये नॉन टेक्निकलमध्ये कोणते कोणते सब्जेक्ट येतात तर त्यामध्ये इंग्लिश आहे, मराठी आहे, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी हे नॉन टेक्निकल सब्जेक्ट आहेत. आणि तुमचे टेक्निकल सब्जेक्ट जे आहेत ते सिक्स्टीन टेक्निकल सब्जेक्ट आहेत. मग आता इंग्लिश जो नॉन टेक्निकल सब्जेक्ट आहे इंग्लिश, तर त्याच्यामध्ये कशा टाईपचे क्वेश्चन असणार आहेत तर त्याच्यामध्ये ग्रामरवरती क्वेश्चन असणार आहे, फिल इन the blanks टाईपचे क्वेश्चन असणार आहेत, तसेच स्पॉटिंग एरर अशा टाईपचे क्वेश्चन इंग्लिश या सेक्शनच्या अंडर येतील. मराठीमध्ये काय असणार आहे तर मराठीमध्ये मराठी व्याकरण असेल, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील, म्हणी, वाक्यप्रचार या सगळ्यावरती क्वेश्चन मराठीच्या सेक्शन मधून येतात. मग जनरल नॉलेजमध्ये काय असणार आहे तर जनरल नॉलेजमध्ये इम्पॉर्टंट पार्ट आहे तो करंट अफेअरचा आहे. तसेच इंडियन पॉलिटी, हिस्ट्री, जॉग्राफी याच्यावरचे क्वेश्चन जनरल नॉलेजच्या पार्टमध्ये येतात. लॉजिकल ॲबिलिटीमध्ये कोणत्या टाईपचे क्वेश्चन असणार आहेत तर लॉजिकल ॲबिलिटीमध्ये अरिथमॅटिक, लॉजिकल रिझनिंग आणि ॲप्टिट्यूड याच्यावरचे क्वेश्चन लॉजिकल ॲबिलिटीमध्ये येतात. आणि टेक्निकल जो तुमचा सब्जेक्ट आहे, स्पेसिफिकली नर्सिंग रिलेटेड जे सब्जेक्ट आहेत, नर्सिंग मॅनेजमेंट सारखा सब्जेक्ट असेल, पिडियाट्रिक नर्सिंग असेल, तसेच ॲनाटॉमी सारखं ॲनाटॉमी, हे जे सोळा सब्जेक्ट आहेत टेक्निकल, तो टेक्निकल पोर्शन देखील तुमच्या एक्झाममध्ये विचारला जाणार आहे. आता बघा, काही दिवसच राहिलेले आहेत, जवळपास एक ते दीड महिन्याचा कालावधी राहिला आहे. तुम्ही कसं मॅनेजमेंट करणार आहात टाइमचं? तर बघा, नॉन टेक्निकल जे तुमचे सब्जेक्ट आहेत त्यासाठी तुम्ही एक ते दीड तास, एक ते दोन तास जर डेली तुम्ही नॉन टेकला दिला तरी तो पोर्शन इनफ आहे, तुमचा नॉन टेकचा पूर्ण पोर्शन कव्हर होऊ शकतो. पण टेक्निकलला सब्जेक्ट सिक्स्टीन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला टेक्निकल सब्जेक्टचा जास्त स्टडी करावा लागणार आहे. तसेच जेव्हा पोर्शन प्रपोर्शनमध्ये आपण क्वेश्चन्स बघतो तर जे टेक्निकल क्वेश्चन्स आहेत त्यांचे नंबर्स जास्त आहेत, म्हणजे टेक्निकल क्वेश्चन्स तुमच्या एक्झाममध्ये जास्त प्रमाणात विचारले जातात आणि नॉन टेक्निकलचे तितकेसे क्वेश्चन विचारले जात नाहीत. तर रिमेनिंग डेजमध्ये तुम्ही काय करणार?
तर जे तुमचे टेक्निकल सब्जेक्ट आहेत त्याच्यावर तुम्ही जास्त फोकस करा. त्यात पण तुम्ही पहिल्यांदा जेव्हा स्टडी कराल त्यामध्ये तीन तीन स्टेजेस आहेत स्टडीचे. बघा, तुम्ही पहिल्यांदा तुमचा सिलेबस बघा, सिलेबसमध्ये कोणते सब्जेक्ट इन्क्लुडेड आहेत ते बघा. त्याच्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघा, त्याचं अनालिसिस करा की कोणत्या सब्जेक्टवरती जास्त क्वेश्चन विचारलेले आहेत. आता दिवस कमी राहिलेले असल्यामुळे तुम्ही हे चेक करा की कोणत्या सब्जेक्टवरती जास्त क्वेश्चन विचारले ते सब्जेक्ट जास्त टार्गेट करा. टेक्निकल सब्जेक्टमध्ये ज्या ज्या सब्जेक्टवरती जास्त क्वेश्चन आहेत ते सब्जेक्ट तुम्ही पहिल्यांदा कंप्लीट करा आणि रिमेनिंग जर तुमच्याकडे टाइम उरला तर मग उरलेले सब्जेक्ट कव्हर करा. अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला पीवायक्यूचं अनालिसिस करून तर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही मॅक्झिमम पोर्शन सिलेबसला जो आहे तो कव्हर केलेला आहे. त्याच्यामुळे सिलेबस बघा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघा, त्यानंतर तुम्ही थेरी जी असेल तुमच्याकडे जे नोट्स अवेलेबल असतील त्या नोट्स रीड करा आणि त्याच्यानंतर शेवटच्या एक चार ते पाच दिवसांच्या कालावधीमध्ये किंवा लास्ट वन वीकमध्ये तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करून बघा. या टेस्ट सिरीजचा फायदा काय होणार आहे, तर टेस्ट सिरीजमध्ये मुळे तुम्हाला कॉन्फिडन्स डेव्हलप होईल की तुम्ही जे स्टडी आतापर्यंत केलेला आहे तो योग्य पद्धतीने केलेला आहे की नाही, किंवा कोणता एखादा सब्जेक्ट वीक तुमचा राहिलेला असेल किंवा काही कॉन्सेप्ट जर क्लिअर नसतील तर ते तुमच्या टेस्ट सिरीजच्या थ्रू क्लिअर होऊन जाते. येते लक्षात? So previous year question, syllabus, previous year question, त्यानंतर थेरी सिलेबस आणि त्याच्यानंतर टेस्ट सिरीज या तुम्हाला सॉल्व्ह करायच्या आहेत. जर अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच तुम्ही एक्झाममध्ये सक्सेसफुल होऊ शकता आणि ही एक्झाम तुमची क्लिअर होऊ शकते. आता बघा, या रिगार्डिंग जर तुम्हाला काही डाऊट असेल किंवा जर तुम्हाला गायडन्सची गरज असेल तर तुम्ही अकॅडमीतली बॅच जॉईन देखील जॉईन करू शकता. एएनएम आणि जीएनएम याच्यासाठी मेंटॉरशिप बॅच देखील अवेलेबल आहे आणि रेग्युलर बॅच तर आहेच. आता रेग्युलर बॅचचे फीचर्स मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहेत. मेंटॉरशिप बॅचमध्ये दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि स्टडी तर सगळेच करत आहेत. बघा, बऱ्याच वर्षांपासून बरेच विद्यार्थी हे स्टडी करत आहेत, पण काही मार्क असतो, काही सब्जेक्ट त्यांचे वीक असल्यामुळे ते त्यांना एक्झाम क्लिअर करण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत आहेत. तर याच्यासाठी मेंटॉरशिपमध्ये तुम्हाला स्पेशल गायडन्स प्रोव्हाइड केला जाणार आहे. तर या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी जर तुमचे फ्रेंड्स किंवा तुम्ही जर एक्झामसाठी प्रिपेअर करत असाल तर ही इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. Thank you.